मलकापूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रशासनाने आपली यंत्रणा सतर्क ठेवली आहे. मलकापूर शहरातील दहा मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया पार पाडणार आहे. यासाठी चोपन्न उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. यामुळे यावेळी प्रशासनाने देखील विशेष सतर्कता घेतली आहे. निवडणूक पार्श्वभूमीवर प्रशासन पातळीवर मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासन आवश्यक ती सर्व कार्यवाही पूर्ण केली असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी प्रदीप उबाळे यांनी दिली.
नमस्कार. मलकापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं उद्या दिनांक दोन डिसेंबर रोजी प्रत्यक्ष मतदान पार पडणार आहे. मतदानाची वेळ जी आहे ती सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत आहे. तरी मलकापूर नगर परिषदेच्या हद्दीतील सर्व मतदारांना आवाहन करण्यात येत आहे की मतदानाचा जो अधिकार आहे त्याचा त्यांनी शंभर टक्के वापर करावा. तुमचं एक मत मलकापूर नगर परिषद क्षेत्राची नवी दिशा ठरवणारा आहे. तरी जे पात्र मतदार आहेत, सर्व नवमतदार असतील, महिला मतदार असतील, दिव्यांग बांधव असतील मतदार असलेले, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक असतील, यांनी आपला मतदानाचा हक्क जो आहे तो उद्या प्रत्यक्ष मतदान केंद्रावर जाऊन मतदान करून बजावावा असं आवाहन करण्यात येत आहे, जेणेकरून मतदानाची टक्केवारी जी आहे ती वाढण्यास मदत होईल आणि आपली लोकशाही अधिक प्रगल्भ होण्यास मदत होईल. मलकापूर सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये बहुसदस्यीय प्रभाग पद्धती असल्यामुळं प्रत्येक मतदाराला नगराध्यक्षपदाचं एक आणि त्याचबरोबर प्रत्येक प्रभागातील जागा अ आणि ब अशी दोन याप्रमाणे एकूण तीन मतं नोंदवणं आवश्यक आहे. याची सुद्धा सर्वांनी या अनुषंगानं नोंद घ्यावी आणि पुन्हा एकदा सर्व मतदारांना आपला मतदानाचा हक्क बजावून मतदानाचा टक्का वाढेल या दृष्टीनं मतदान करण्यासाठी आवाहन करण्यात येत आहे.
याप्रसंगी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गणेश लवे यांची उपस्थिती होती. दहा मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया पार पाडणार आहे. यासाठी दहा केंद्राध्यक्ष, तीस मतदान अधिकारी, पाच पोलीस अधिकारी, एकोणतीस अंमलदार, चाळीस होमगार्ड व एस आर पी एफचे आठ जवान असा पोलीस फौजफाटा देखील तैनात करण्यात आला आहे. दोन क्षेत्रीय अधिकारी यांच्यासह आरोग्य विभागाचे पथक, अग्निशामक दल व अत्यावश्यक सुविधा उपलब्ध केल्या आहेत. एकूणच मतदान प्रक्रिया शांततेत व सुरळीत पार पाडावी यासाठी राखीव कर्मचारी यांची देखील विशेष नेमणूक करण्यात आली आहे. तर निवडणूक काळात कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी देखील विशेष खबरदारी घेतली आहे. लाईव्ह मराठीसाठी शाहूवाडीहून राहुल पाटील.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.